नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा गणित या विषयातील महत्त्वाचा घटक समविषम संख्या, मूळ संख्या व संयुक्त संख्या यावरील व्यवसाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे पहिला प्रश्न दिलेला आहे, खालीलपैकी मूळ संख्यांचा गट कोणता? बघा, आपल्या चॅनलवर आपण समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, जोडमूळ संख्या आणि वर्गसंख्या कशा ओळखायच्या, त्या किती व कोणत्या हे आपण डिटेलमध्ये पाहिलेलं आहे. त्याचा व्हिडिओ आपण तो बघू शकता, म्हणजे आपल्याला कन्सेप्ट क्लिअर होईल. पहिला प्रश्न आहे इथे मूळ संख्यांचा गट कोणता? आता इथे मी थोडक्यात सांगणार आहे की मूळ संख्या म्हणजे काय. तर मूळ संख्या म्हणजे काय, ज्या संख्येचा ती संख्या व एक या व्यतिरिक्त कोणताही अवयव असू शकत नाही त्याला आपण काय म्हणतो, त्या संख्येला मूळ संख्या म्हणतात. मग बघा, एक तीन पाच. आता तीन आणि पाच ह्या संख्येला बघा, तीनला तीन फक्त तीनच्या आणि एकच्याच पाड्यात आणि पाचसुद्धा एकच्या आणि पाचच्याच पाड्यात, म्हणजे या दोघांना त्याच्या व्यतिरिक्त कोणताही अवयव नाही. पण एक ही काय आहे, नैसर्गिक संख्या आहे. एक ही काय आहे, नैसर्गिक संख्या आहे, त्याच्यामुळे ही मूळ संख्येमध्ये येत नाही. मग इथे बघा, पंधरा संयुक्त संख्या आहे, त्याच्यामुळे हा येणार नाही. पंचवीस पण संयुक्त संख्या आहे. आता इथे बघा, दोन, सात आणि अकरा हा मूळ संख्यांचा गट आहे, कारण या संख्येला फक्त एक आणि ती संख्या यांनीच भाग जातो किंवा एवढेच दोन अवयव आहेत, त्याला आपण मूळ संख्या म्हणतात. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या गटात तीन मूळ संख्या आहेत? आता बघा, आपल्याला एक ते शंभरपर्यंतच्या ज्या पंचवीस मूळ संख्या आहेत त्या आपल्या पाठच पाहिजेत, मुलांनी पाठच करायच्या आहेत त्या. तर बघा, अकरा ते वीसमधल्या मूळ संख्या अकरा, तेरा, सतरा आणि एकोणीस या आहेत चार मूळ संख्या. एकाहत्तर ते ऐंशी, एकाहत्तर ते ऐंशीमधल्या मूळ संख्या बघा, एकाहत्तर, त्र्याहत्तर आणि एकोणऐंशी या आहेत तीन मूळ संख्या. एकावन्न ते साठमधल्या मूळ संख्या त्रेपन्न, आणि एकोणसाठ या आहेत दोन मूळ संख्या. एक्क्याण्णव ते शंभरमधल्या मूळ संख्या बघूया. एक्क्याण्णव ते शंभरमध्ये फक्त सत्त्याण्णव ही एकच मूळ संख्या आहे. आपल्याला प्रश्न विचारला होता का खालीलपैकी कोणत्या गटात तीन मूळ संख्या आहेत. मग बघा तीन मूळ संख्या कुठे आहेत तर एकाहत्तर ते ऐंशी. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तिसरा प्रश्न, एकक स्थानी सात असलेल्या एकूण मूळ संख्या किती? तर बघा लिहून घेऊया आपण मूळ संख्या. एकक स्थानी सात असलेल्या एकूण मूळ संख्या बघा पहिली सात, सात, सातच्या नंतर सतरा. बघा एकक दशकाचं घर, इथे एकक स्थानी सात अंक असलेला अंक पाहिजे. हा एककच आहे, मग एकक स्थानी सात आहे म्हणून मग सातही आपण घेऊ शकतो, कारण इथे असा उल्लेख केलेला नाही की एक अंकी किंवा दोन अंकी, त्याच्यामुळे आपण सात सुद्धा घ्यायची आहे. त्याच्यानंतर सतरा, त्याच्यानंतर सदतीस, सत्तेचाळीस, सदुसष्ट आणि सत्त्याण्णव. बघा प्रत्येक संख्येच्या एकक स्थानी सात अंक आहे. मग या किती मूळ संख्या आहेत तर मोजूया, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा या आहेत एकूण सहा मूळ संख्या. मग सहा क्रमांक कुठे? पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. चौथा प्रश्न बघा, कोणत्याही दोन मूळ संख्यांचा गुणाकार निश्चितपणे कोणती संख्या असते? तर बघा या प्रश्नाचं आपलं उत्तर आहे संयुक्त संख्या. बघा एक दाखवते, कोणत्याही दोन मूळ संख्या घ्यायच्यात. मी पहिली मूळ संख्या घेतली तीन आणि दुसरी मूळ संख्या घेतली पाच, या दोघांचा गुणाकार केला तीना पाचची पंधरा. बघा पंधरा ही संयुक्त संख्या आहे. मग संयुक्त संख्या कोणाला म्हणतो आपण की ज्या संख्येचे दोनपेक्षा जास्त अवयव निघतात त्याला आपण काय म्हणतो, संयुक्त संख्या म्हणतो. दुसरं उदाहरण घ्यायचं तर बघा सात ही पण मूळ संख्या आहे आणि पाच ही पण मूळ संख्या आहे. मग साता पाचा पस्तीस, मग पस्तीस ही पण संयुक्त संख्या आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन संयुक्त संख्या. पुढचा प्रश्न बघूया, चाळीस पूर्वी क्रमाने येणारी चौथी मूळ संख्या कोणती? बघा मूळ संख्या जर आपल्या पाठ असेल तर आपल्याला कसाही प्रश्न विचारला तर सहज आपल्याला उत्तर त्याचं देता येणार आहे. मग बघा चाळीस, चाळीस काही मूळ संख्या नाहीच आहे, चाळीस संयुक्त संख्या आहे. पण काय सांगितलं, चाळीस पूर्वी येणाऱ्या क्रमाने येणारी चौथी मूळ संख्या कोणती? मग चाळीसच्या अगोदरची मूळ संख्या आहे सदतीस, सदतीसच्या अगोदर एकतीस, एकतीसच्या अगोदर एकोणतीस आणि एकोणतीसच्या अगोदर तेवीस. मग बघा आपल्याला विचारलं होतं चाळीस पूर्वी येणारी, मग ही पहिली, ही दुसरी, ही तिसरी आणि ही चौथी. मग चौथी मूळ संख्या कोणती आहे तर तेवीस. मग तेवीस कुठे आहे? पर्याय क्रमांक तीनमध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सम, विषम, मूळ संख्या व संयुक्त संख्या यावरील व्यवसाय यामधील काही महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेतलेले आहेत. यापुढचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. आशा करते आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.